नमस्कार मंडळी मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण आज तिसऱ्या दिवशीही सुरू आहे आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत असून मुंबईतही आंदोलकांची मोठी गर्दी झाली आहे पण या आंदोलनाच्या संवेदनशील वातावरणात एडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्याकडून मराठा आंदोलनात द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे राज्यात वातावरण तापलेलं असताना अशा प्रकारची वक्तव्य नेमकी कोणाच्या इशायावर होत आहे हा प्रश्नही उपस्थित होत आहे याचबरोबर अशा वादग्रस्त विधानांविरोधात आंदोलकांनी पोलिसांकडे तक्रार का दाखल करत नाही अशी मागणीही जोर धरू लागली आहे शांततापूर्ण आंदोलन सुरू असताना कुणीही भावना भडकवणारी किंवा अपमानजनक भाषा वापरू नये अशी जनतेची भावना आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाने अशा विधानांवर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नींनी नेमकं काय वक्तव्य केलं आणि त्यावर मराठा आंदोलकांची प्रतिक्रिया काय आहे त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमचे ओटीटी न्यूज मराठी चॅनल आज जे मुंबईला या जरंग्यामुळे जे भोगाव लागत आहे या मुंबईचे बिझनेसमॅन्स असो किंवा कष्टकरी असो या मुंबईतले जे नागरिक आहेत यांना जे आज भोगावं भोगा लागत आहे या जरंग्यामुळे भोगावं लागत आहे याची काय दानत आहे याला वाटलं का हे अंतराली आहे म्हणून इथे जरंग्या तुझी काही चालणार नाही लक्षात घे हे संविधानाचं राज्य आहे संविधानाच्या नुसारच मिळणार हे असं आरक्षण मागतो किंवा किंवा देशी बाजून आणून इथे जर का प्रिपेर्ड करून सगळं चालवतो म्हणलं तर जरंग्या चालणार नाही लक्षात ठेवायचं इथे दादागिरी जमणार नाही दादागिरी इथे चालू शकत नाही हे कायद्याचं राज्य आहे काय बोलतोस तू तुझ्या जिबीला हार आहे का जरंग घ्या कधी मुख्यमंत्री आई काढतोस चित्रावाड सारख्या एका सन्माननीय एवढ्या मोठ्या नेत्याला तू खालच्या स्तरावर बोलतोस लायकी आहे का तुझी आता मला तर शरद पवारांच्या राजकारणाबद्दल काही बोलायचंच नाही मला एक तर मला तर असं वाटतं की त्यातल्या करणीचं फळ आहे की काय रसद पुरवसाल त्याच्यामुळे घडलं की काय सन्माननीय ताई आहेत आमच्या सुप्रिया ताई मी त्यांचा रिस्पेक्टच माझ्या करतेसटीतले एकशे चोवीस बांधव जे रोज मृत्युमुखी पडत होते सहा महिने त्यावेळेस माझ्या ताईला जाग नाही आली माझ्या एसटीतले ट्रस्टकरी जे मृत्यू पडत होते त्यांना भेटण्यासाठी ताईचा पाय आझाद मैदानात नाही आला परंतु आज या देशीत बाजून आणणाऱ्या आणलेल्या या जरंग्याला भेटण्यासाठी ताई तुमचे पाऊल कसे वळाले भेटले ना तुम्हाला त्या कर्माची फळं फेकले ना तुमच्या अंगावर बाटला उष्ट्या पाण्याच्या बाटला फेकून तुमचं तिथं स्वागत झालेलं आहे ताई लक्षात घ्या आता तरी मला वाटतं सुधरा आणि या ज्या जरंग्याला आहे त्याची लायकी दाखवून द्या विनाकारण माझ्या गोरगरीब गरीब माझ्या सर्वसामान्य माझ्या लाडक्या मराठा भावांना दिशाभूल करू नका रे माझे ते ओरिजिनल लाडके अभ्यासू माझे मराठा भाऊ इथे नाहीच दिसत आहेत मला हे कुठली तरी गंगा वाहते इथे उलटी काय तुम्ही या लोकांना मी म्हणते चपट्या पाजून आंदोलन केली जात नाही यास्थिच आंदोलन एक अमेरिकेमध्ये सुद्धा त्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे हे काय आंदोलन आहे ते कोणती दादागिरी आहे वाटेल ते बोलायचं गांडबुली म्हणायचं अरे लाज वाटते का तुला जरंग्या त्या आंदोलनामध्ये बहिणी आहेत अविवाहित आहेत मुली आहेत एवढे मोठे माझे लोक आहेत तिथे आलेली जनता आहे त्यांच्यासमोर असं घाणेडे बोलतो लाज वाटायला पाहिजे जरंग्या हे चालणार नाही हे जे आहे हे आंदोलन आहे हे आंदोलन नाहीच आहे हे नाही प्रिपेड कार्यक्रम चाललेलो आहे पेड कार्यक्रम चाललेला आहे शरद पवार पाठवलं होतं ना लेकीला लेख आली होती ना का सगळे तुमचे नेते पण तिथे आहेत ना जागजागी सगळे पुरवठा करत आहेत ना मग काय झालं कोणता रिस्पेक्ट मिळाला म्हणजे सीमे पलीकडे जे, जे आतापर्यंत आपण म्हणत होतो हो की क्रॉस बॉर्डर मध्येच हे केलं जात होत एकाने पुरवठा पुरवठा करायचा आणि त्याचे फळ भोगायला एक दिवस भोगायला लागले होते अमेरिकेला सुद्धा तेच हे झालेलं आहे रसद जरी पुरवली असेल तरी आज लेकीचा कसा अपमान झाला हे लक्षात ठेवा पिदाड्याचा कोणताही धर्म नसतो पिदाड्याची कोणती जात नसते या जरंग्या चपट्याची कोणती जात नाही याची कोणती लायकी नाही हा जरंग्या फक्त एका उद्देशाने एका पोलिटिकल मोटिवेटर होऊन इथे आलेला आहे याची चलणार नाही जरंग्या ताबडतोब बाजार मैदान खाली करायचं हे कपून घेतलं घेतलं जाणार नाही माझा इशारा आहे तुला आ, सर आपण काय सांगू बघा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आणि पवार कुटुंबियांच्या राजकारण सगळ्यांना बाराखडी माहिती आहे परंतु एक शेतकरी पुत्र असल्यामुळं एका शेतकरी कष्टकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं मी सांगतो जे पेरलेलं असतंय तेच उगवत असतंय जो बाप के कर्म है जो बाप के कर्म है वो बेटीनं भुगतना नाही चाय शरद पवारांच्या बाबतीत तिथे सुप्रिया ताईंवर जेव्हा उष्ट्या पिलेल्या पाण्याच्या बॉटल त्यांच्या गाडीवर फेकल्या जात होत्या तेव्हा काही माध्यमं माध्य मा दाखवत होती की शरद पवारांनी सत्यानाश केला मराठ्यांचा हे सगळं काही केवळ लोक विसरून जातात असं नाही कारण लक्षात ठेवा शरद पवारांच्या बाबतीत सांगताना शरद पवारांच्या बाबतीत सांगताना काही महत्वाच्या गोष्टी गोंड गोवारींच्या बाबतीत जे घडलं होतं ते सुद्धा तेवढंच निंदनीय होत ते, निंदनी ते सुद्धा तेवढंच गंभीर होत आणि सांगायचं तात्पर्य आज जे घडलेलं आहे म्हणजे संसद रत्न सुप्रिया ताई स्ताइ, ताईंसोबत गुणरत्न ताई पहिला माणूस आहे की कोणी सुद्धा कोणत्या महिलेवर ज्या प्रकारे तुमच्या गाड्यांवर उलट्या काय म्हणतो त्याला उलट्या बॉटल फेकल्या तशा फेकल्या जाऊ नये कारण लोकशाहीमध्ये डेमोक्रेसीमध्ये चर्चा व्हावी लोकशाहीमध्ये डेमोक्रेसीमध्ये पोलिसांच्या वर्दीला जाऊन धरणं डोके फोंड हे जर आंतरवली सराटीपासूनच जर तुमच्या पक्षानं विचार केला असता की योग्य भूमिका घेतली पाहिजे एकीकडे एक शरद पवारांचं तुम्हाला आताही दाखवू शकतो पुरावा की ते म्हणत होते की मराठा आरक्षण का मिळू शकत नाही परंतु आज मात्र शरद पवार बोलायला लागले की संविधानामध्ये कसा बदल केला जाऊ शकतो हे शरद पवार सत्तेत होते तेव्हा शरद पवारांना सुचत नव्हतं का त्याच्यामुळे जे काही शरद पवार आज बोलतात जे काही उद्धव आज बोलतात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत गलिच्छ गाणेडा राजकारणाचा भाग आहे आज आपण बघितलं असेल राज ठाकरेला सुद्धा सोडलेलं नाही जरंगेनं ना। आज आज राज ठाकरेच्या लोकांची काय भूमिका आहे जरंगेने आज राज ठाकरेंना सुद्धा घालून पाडून बोलला जरंगे दोन दोन मंत्र्यांना म्हणजे राणेसारख्या नि, नितेश राणे सारख्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणला जरंगे काय उत्तर आहे मला सांगा सन्माननीय संविधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांना चुथुंदरी म्हणू शकतो का कुणी याची दखल सभापती घेणार आहेत की नाही याची दखल मान्य राज्यपाल घेणार आहेत की नाही याची दखल आझाद मैदानाचा पोलीस सिनियर इन्स्पेक्टरनी घेतली पाहिजे गुन्हा दाखल केला पाहिजे दादा दा पाटील बद्दल तर अत्यंत खालच्या दर्जाचं बोलले बघा लोकप्रतिनिधी कुणी असो परंतु आपण लोकांसाठी काम करतो असं दर्शवून लायसन्स घेतलेलं नाही लायसन्स मिळवलेलं नाही चपटी पिऊन बोलणं सोपं आहे परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतय परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेला आहे आज आपण बघत आहात की मला काही महिला पत्रकारांनी सांगितलं हे अत्यंत मी गंभीर सांगत आहे तुम्हाला महिला पत्रकारांनी मला सांगितलं की कशा प्रकारे ते व्यक्त होत आहेत म्हणून आणि व्यक्त होण्याची प्रक्रिया अशी आहे की एका महिला भगिनी पत्रकारेला जे आहे थी, प्रकारे ती तिच्या सोबत म्हणजे ज्या प्रकारे म्हणजे अपमानित केलं ती महिला पत्रकार एका आपल्या कॅमेरामॅनला घेऊन रेल्वे स्टेशनपर्यंत जावं लागलं लो। लोकांमध्ये भानच राहिलेलं नव्हतं बरोबर जयश्री पाटलांनी सांगितलं की ते कार्यकर्ते नसून ते कोण आहेत तर ते जे आहेत प्रशिक्षित लडाके आहेत लडाके आहेत लडाके आहेत आपण जर बघितलं मनोज जरंगे पाटील उद्यापासून उपोषण मी तुम्हाला सांगायलो जर एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर कायदेशीर प्रक्रिया हीच आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाऊन शासनाच्या तपासलं पाहिजे जरंग्या उपोषण करताय हे कशावरून जरंग्या उपोषी उपाशी आहे हे कशावरून जरंगे आम्हाला माहित नाही खजूर खाता आहे त्या खाता आहे किसको पता आहे खजूर खाता है, है अंडा खाता है, है, है।, है क्या खाता है किसको पता है सब गोलमाल है भाई गोलमाल है सब गोलमाल है भाई गोलमाल है भूखा है खाता है पिता है किसको पता है त्याच्यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणी का करू देत नाही जरंग्या हा सगळ्यात माझा बेसिक प्रश्न आहे आणि जर वैद्यकीय अधिकाऱ्याला जरंग्या तपासणी करू देत नसेल तर ही गोष्ट हे उपोषण कसं आहे कारण वैद्यकीय अधिकारी उपोषणाच्या संहितेमध्ये वजन मोजलं जातंय वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ठोके मोजले जातात म्हणजे नाडीचे त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून हार्टचे हार्टबीट मोजले जातात त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जे जे आहे आपलं काय म्हणतो त्याला काय नाही पल्स नाही ईसीजी पाहिली जाते त्याचबरोबर रक्त तपासलं जातं युरिन तपासलं जाते जरंग्याचं कोण तपासत आहे जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहे त्या प्रकारे मला मला एक म्हणजे प्रश्न आहे आणि चौकशीची मागणी करतो कारण आता वेगवेगळे वेग जेवणच घेण्याची गरज नसते एका एवढ्या एवढ्याशा गोळीवर सुद्धा पोट भरलं जाऊ शकतंय आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या जे आहे उपवाशी आहे का असा माझा बेसिक प्रश्न आहे जरंग्याचं जे काही चाललेलं आहे ते अत्यंत राजकीय ढोंग चाललेला आहे आणि म्हणून जरंग्याचा उपवास उपवासामध्ये येत आहे का कारण आत्मक्लश एकत्र करायचं असतंय आत्मक्लश एकत्रित करून त्यावर चर्चा घडवून आणायची असती लोकतांत्रिक मार्गानं जे हे दिलेले दिले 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 आहेत पॅरामीटर्स दिलेले आहेत जे संहिता दिलेल्या आहेत त्या संहितेनं वागायचं आहे तशा प्रकारचं हे उपोषण नाही आणि उद्या ते पाणी पित नाही पाणी पित नाही म्हणाले ना ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी कुभांड आहे आणि जरंग्याच्याच बाबतीमध्ये उच्च न्यायालयाचे त्याच्या उपोषणाच्या बाबतीत दिलेले निर्देश हे सर्व श्रुत आहेत सर आपण जर बघितलं दोन दिवसाच्या सुट्टीनंतर उद्यापासून पुन्हा एकदा मुंबईमध्ये जे चाकरमानी वर्ग आहे त्यांची मोठ्या संख्या असणारे ते चाकरमानी कामावर मुंबईमध्ये येत असतात कारण की आपण बघितलं गेल्या दोन दिवसांपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आहे दोन गोष्टी लक्षात ठेवा जरंग्या ज्या प्रकारे मला कोणत्या शु, कोणाला श्वानाची उपमा द्यायची नाही ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक धर्माच्या नावावर लोकांना अपमानित करत आहात आमच्यासारख्या माणसाला तुम्ही भुकल्यासारखं शिरीगाळ करत आहात तुमचे लोक धमक्या देत आहेत त्याही पुढे जाऊन जर उद्या चला उद्या वर्किंग डे उद्या जर त्रास दिला त्रास झाला गणपती बाप्पांच्या भक्तांना त्रास झाला तर ह्याचे लिगल कॉन्सिक्वेन्सेस जे आहेत ते मान्य न्यायालयासमोर नेले जातील उद्या जर मी सन्माननीय आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगू इच्छितो त्याचबरोबर उद्धव हो। त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार जे जे सिम्पतायझर आहेत मला त्यांना आव्हान करायचं आहे की उद्या चाकरमाने त्याचबरोबर कष्टकरी कारण तीन दिवसापासून जो फुटपाथवरला वेंडर आहे त्याचं हातावर पोट आहे ते अर्धा पोट त्याचे कुटुंब जगत आहे त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक आहे वेगवेगळे व्यावसायिक आहेत त्यांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे त्याचबरोबर जीडीपी पडत आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आझाद मैदान पोलीस स्थानकाच्या सिनियर इन्स्पेक्टर साहेबांनी आज जॉइन टू मोशन आणावा उद्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे रेल्वे स्टेशन रिकामे करावेत कारण रेल्वे स्टेशन हे दारू पिलेल्या लोकांना थेंगा ना करण्यासाठी नाहीत दारू पिलेल्या लोकांना थेंगा करण्यासाठी नाहीत रेल्वे स्थानकात दारू पिलेल्या लोकांना थेंगा करण्यासाठी नाहीत हे सुद्धा निक्षून आम्ही सांगत आहोत पण उद्या उद्यापर्यंत जर हे झालं नाही पण आंदोलकांचा थेट इशारा आहे की आम्ही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही असं मी तुम्हाला सांगतो गॅझिटर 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 आव्या जरंग्या तुला गॅझिटरचा अर्थ माहित आहे का रे गॅझेट कशाच्या कोणत्या आर्टिकल खाली प्रसिद्ध होत आहे आणि एकदा जेव्हा गॅझेट प्रसिद्ध होत आहे त्याला डबल लागू करण्याची कुठं पद्धत आहे रे जरंग्या अशा प्रकारची कोणत्याही संहितेमध्ये कोणतीही पद्धत नाही गॅझिटर असो खासरा पाणी असो गाव नमुना सात असो गाव गाव नमुना सात बारा असो हे सगळे जे आहेत वन ऑफ द डॉक्युमेंट फॉर रिक्वेस्टिंग कास्ट सर्टिफिकेट आहेत त्याच्यामुळे जरंग्याचं हे सगळं ढोंग आहे आतापर्यंत मी बोललो नाही पण आज कायदेशीरच सांगतो ते काय गॅजेटर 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 म्हणते ना त्या गॅजेटरचा अर्थ एक पीस ऑफ एव्हिडन्स आहे आणि जरंग्या कुणाला फसवायला गॅजेट जेव्हा प्रसिद्ध होत आहे ते ऑलरेडी कायदा कायद्यामध्येच असतय त्याच्यामुळे तू जे म्हणतो कुणबी मराठा मराठा कुणबी हे तीन तीन जजमेंटनी सांगितलंय नाही म्हणून दोन हजार एक दोन हजार दोन दोन हजार पाच आणि दोन हजार एकवीस मध्ये संविधान पीठानी डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलंय कुणबी आणि मराठा आर डिस्टिंक्टली डिफरंट क्लास त्याच्यामुळं जरंगे जे म्हणते ना गॅझिटर शासनाला एक पत्र काढायला लावायचंय जरंगेला आणि परत गुलाल उधळून घ्यायचा कधी ते सुद्धा सांगतो हा कधी गुलाल उधळेल खोटा गुलाल उधळून घेईल हा ती खोटी मस्ती दाखवेल सगळ्यांना जेव्हा याला समजेल की आता ह्या जे याचे सिंपथायझर आहेत फॉलोवर आहेत याला पेड करणारे आहेत याला चालवणारे म्हणतील की आता आमचं बद झालं आम्हाला तुला चालवायचं नाही त्याच्यासाठी याने गॅजिटर गॅझिटर चाललंय गॅझिटरच्या आधारे मागासले पण डिक्लेअर होत नाही आणि मागासला ठरत नाही गॅजिटर लावून घ्या गॅजिटर आणून द्या हे हे कोणतंही जे आहे माधुरी पाटील विरुद्ध कास कृटिनी कमेटी ठाण्याच्या जजमेंटच्या नंतर कोणाला सुद्धा गॅजिटरच्या आधारे मागासवर्गीय प्रमाणपत्र देता येत नाहीत हे भूल भुलैया आहे जे कोणी मला तर क्यू येते काही आमदारांची कोणी एक भुमरे नावाचे आमदार होते मला क्यू येते त्यांची क्यू येते काही आमदारांची तुम्ही लेजिस्लेचर आहात तुम्हाला पब्लिक सर्वंट म्हणलेलं आहे तुमची व्याख्या वाचा तुम्हाला जर कळत नसेल तर कुणाकडून विचारून घ्या गॅझिटर हे वन ऑफ द नॉर्मल डॉक्युमेंट आहे जे डॉक्युमेंट वन ऑफ द प्रूफ म्हणून वापरला जातो तो लागवा काढा लावा काढा लावा काढा अरे यार हे काय चालवलंय तुम्ही अकल्याचे तारे असे तोडू नका ज्याच्यामुळे जगात म्हणलं जाईल की जे महाराष्ट्रातले लेजिस्लेचर आहेत त्यांना गॅझिटर लागले की नाही लागले गॅझिटर वेगळं लावावं लागतं की नाही लागावं लावं लागतं एवढं ज्ञान नाही अज्ञाने लोक हसत असतील त्याचं कारण असे भाई जो की बोलताय डंक्याची चॉट है जो बी बोलते डंक्याची बंबई पे वही बंबई को प्यार करती हा जो डट के बंबई वाले लोगों के लिए खड़े होता बघा लक्षात ठेवा आज गणपती बाप्पाचा उत्सव आहे आज तुम्हाला सांगतो रोडावलेली गर्दी आहे म्हणजे लालबागच्या राजाला जगातून लोक येतात लोकांनी तिकीट कॅन्सल केलेत फ्लाईटचे लोक येत नाहीयेत जगातून सांगत आहेत ही, ही जिम्मेदारी जर कुणाची दुसऱ्याची नसेल तर भारतीय संविधानामध्ये राईट टू रिलीजन आहे राईट टू रिलिजन वर आज गदा आलेली आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की जे कोणी भूकत आहेत ना सदावट ते आहे जयश्री पाटील घरात आहे ए भा लो हम हम कौनसे खानदान से तुम्ही पता नाही हम डाकू के खानदान हमें कोई खौफ नाही हम जहा भी जाते है आप हैं और अपने हिसाब से कानूनी राज करते हैं इसीलिए हमें कहते हैं एक गुनरतन एक लाख गुनरतन कहते हैं हम पवार फैमिली वाले नहीं है जो तुमरे छोटे बोतल ले जाए हम वो फैमिली वाले हैं भारत का संविधान दिमाग में भी रखते हैं और कानून के सामने अर्जी करने के लिए पेन में ताकत भी रखते हैं हम वो लोग नहीं है जो गंदी गंदी गालियां दे के माँ बहनों को महिलाओं को प्रताड़ित करते हैं अपमानित करते हैं भाषा के नाम पे लोगों को तोड़ने की कोशिश करते हैं हम वो है जो भारत के संविधान को सर्वश्रेष्ठ समझते हैं प्रभु श्री राम के विचारों को सर्वश्रेष्ठ समझते हैं पंडित नथुराम जी गोडसे जी के विचारों को सर्वश्रेष्ठ समझते हैं उन लोगों में से हम हैं कुणबी समाज जे आहेत मराठी उच्च न्यायालयाचा आणि सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला आहे अशी माहिती समोर बरोबर आहे दोन हजार ला दोन हजार दोन ला दोन हजार पाच ला आणि दोन हजार एकवीस ला स्पष्टपणे कुणबी मराठा एक आहे असं डिस्टिंक्टली वेगळं आहेत म्हणून सांगितलेलं आहे एक दुसरं तुम्ही विचारलेला महत्त्वाचाच प्रश्न म्हणून की गॅझेटर नावाची वस्तू गॅजेट गॅजेट म्हणून पब्लिश झाल्यानं तिचं अस्तित्व गॅजेट म्हणूनच असतंय त्या आधारे कोणतंही सामाजिक मागासले पण दिलं जाणार नाही त्या आधारे कुणबी मागास आहेत असं लिहिलं जाणार नाही कारण क्षेत्रीय मागासले क्षेत्र भाग जो असतो त्याच्यातलं मागासले पण लागत असते आणि ते मागासले पण सरसकट लावता येत नाही तशा प्रकारचा भारतात कायदा नाही भारताचं संविधान तशा प्रकारची मान्यता देत नाही त्याच्यामुळे गॅझिटर लागू करा गॅझिटर लागू करा हे ढोंग आहे गॅझिटर लागू करा गॅझिटर लागू करा हे अप्लिकेशन लॉस ऑफ अप्लिकेशन ऑफ माइंड आहे गॅझिटर लागू करा गॅझिटर लागू करा हे निर्बुद्धपणाची मागणी आहे गॅझिटर लागू करा गॅझिटर लागू करा ही पॉलिटिकली मोटिवेटेड लोकांना गुमराह करून लोक एकत्र आणून लोकांना देशीबाज करून लोकांना देशी बॉईज करून लोकांच्या घरावर व्यसनाधीनता आणून लोकांच्या कुटुंबातले लेकर मरेपर्यंत चुकीच्या ठिकाणी न्यायचे बेकायदा ठिकाणी न्यायचे रोडवर सोडून द्यायचे स्वतः मात्र कूलर लावायचं कूलरवर उपोषण दाखवायचं माय बहिणी माई खातात घेऊन करायचं हे गॅझिटरचा अर्थ नाही चा अर्थ एक वन ऑफ द पीस ऑफ डॉक्युमेंट आहे त्याच्या आधारे कुणीही मागास ठरणार नाही आणि त्या आधारे कोणालाही मागास प्रमाणपत्र देता येणार नाही कुणबी म्हणून कुणबी म्हणून देता येणार नाही